राज्यात कसूरदार वाहन चालकांवर वन स्टेट वन ई चालान प्रकल्पांतर्गत कसूरदार ई चालनधारक मालकांवर कारवाई करण्यात येत आहे. सदर कसूरदार ई चालनधारक मालक यांनी मुदतीत दंड भरणा न केल्यास त्यांच्यावर न्यायालयात खटला दाखल करण्यात येणार आहे. याबाबत अपर पोलीस महासंचालक यांनी आदेश जारी केले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील कसूरदार वाहन चालक आणि मालकांनी दिलेल्या मुदतीत दंड न भरल्यामुळे मोठ्या प्रमाणात दंड प्रलंबित आहेत. ज्या कसूरदार वाहन चालक आणि मालकांचे वर नव्वद दिवसांच्या वर दंड प्रलंबित आहेत, त्यांनी तात्काळ आपल्या जवळच्या पोलीस ठाणे किंवा वाहतूक नियंत्रण शाखा चंद्रपूर येथे जाऊन दंड भरणा करावा किंवा महाट्रॉफिक या ॲपवर ऑनलाईन दंड भरावा. जे वाहन चालक मालक विहित मुदतीत प्रलंबित असलेला दंड भरणा करणार नाहीत, अशा वाहन चालक आणि मालकांविरुद्ध न्यायालयात खटला दाखल करण्यात येणार आहे. न्यायालयात खटला दाखल झाला तर वाहन चालक कोर्टाव्यतिरिक्त इतर दुसऱ्या कोणत्याही माध्यमाद्वारे चालनाचा दंड भरणा करू शकणार नाहीत. त्यामुळे प्रलंबित असलेला चालनाचा दंड तात्काळ भरून घ्यावा, असे आवाहन वाहतूक नियंत्रण शाखेने केलं आहे.